ठाणेकर आणि घोडबंदर मार्गाने प्रवास करणाऱ्या नागरिकांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. गेल्या अनेक दिवसांपासून घोडबंदर घाटातील खड्ड्यांमुळे प्रवासी आणि वाहन चालक त्रस्त होते. प्रचंड वाहतूक कोंडीमुळे दररोजचा प्रवास जीवघेणा ठरत होता. या गंभीर परिस्थितीवर स्वतः उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लक्ष घातलं आणि संबंधित अधिकाऱ्यांची तातडीची बैठक घेतली. ठाण्याचे जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्णनाथ पांचाळ, पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे, महापालिका आयुक्त सौरभ राव आणि वाहतूक उपायुक्त पंकज शिरसाट या बैठकीला उपस्थित होते. या बैठकीनंतर जिल्हाधिकाऱ्यांनी घाटाची पाहणी केली आणि रस्त्याने तातडीच्या दुरुस्तीच्या सूचना दिल्या. आठ ऑगस्टपासून घाट रस्त्याचे डांबरीकरण आणि दुरुस्तीचे काम सुरू होणार आहे. त्यामुळे ठाणे पोलिसांनी वाहतूक मार्गात काही महत्त्वाचे बदल केलेत. मुंबई आणि ठाण्याहून घोडबंदरच्या दिशेने जाणाऱ्या अवजड वाहनांना कापूरबावडी उड्डाणपुलावरील वाय जंक्शन येथे प्रवेशबंदी करण्यात आली. ही वाहने आता खारेगाव टोलनाका, मानकोली, अंजूर फाटा मार्गे वळवली जातील. मुंब्रा बाह्यवळण मार्गावरून येणाऱ्या अवजड वाहनांनाही खारेगाव टोलनाका येथे अडवण्यात येणार असून ती वाहने मानकोली मार्गे अंजूर फाटापर्यंत पाठवली जातील. तर नाशिकहून घोडबंदरकडे येणाऱ्या वाहनांना मानकोली येथे थांबवलं जाईल. वाहतूक मानकोली पुलाखालून अंजूर फाटा मार्गे चालवलं जाईल. गुजरातहून येणाऱ्या वाहनांना चिंचोटी नाका येथे थांबवून कामन, अंजूर फाटा आणि मानकोली मार्गे वाहतूक वळवली जाईल. घोडबंदर मार्ग हा केवळ ठाणे आणि पालघरसाठी नाही, तर नवी मुंबई, जे एन पी टी, भिवंडी, वसई, विरार, मीरा भाईंदर सारख्या भागांशी जोडणारा एक महत्त्वाचा दुवा आहे. त्यामुळे नागरिकांना काही काळासाठी वाहतूक बदलाचा फटका बसणार असला तरी दीर्घकालीन दृष्टीने हा निर्णय अत्यंत आवश्यक आहे. The police news bureau, Thane.